नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बघतो महाराष्ट्रात स्थानिक वातावरण निर्माण होऊन पाऊस पडतो आहे आणि त्याला आता अनुकूल परिस्थिती निर्माण झालेली आहे, कारण एकूणच अरबी समुद्रातील सिस्टम आणि प्रभावी WD यामुळे हे वातावरण तयार होतं आहे. आपण समोर बघू शकता की अरबी समुद्रामध्ये मालदीवच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे. याचा प्रभाव ट्रफलाईनच्या स्वरूपात पश्चिम किनारपट्टीला तयार झाला आहे. एक प्रभावी अशा प्रकारचा WD Pakistan मार्गे भारताकडे सरकतोय. महाराष्ट्राच्या उपग्रह छायाचित्रामध्ये आपण स्पष्टपणे बघतो की बीड, परभणी, वाशिम, हिंगोली, नांदेड, यवतमाळच्या काही भागात आणि लातूर, धाराशिवमध्ये ढगाळ परिस्थिती तयार झालेली आहे. आज देखील अशाच प्रकारची ढगाळ परिस्थिती तयार होऊन महाराष्ट्रात स्थानिक स्वरूपाचं पावसाचं वातावरण कायम राहणार आहे. यामध्ये मुख्य करून बुलढाणा, वाशिम, हिंगोली, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिक, अहमदनगर, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्राच्या दिशेने पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज यापुढे आहे. JFS मॉडेलने 19 तारखेपर्यंत महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही, मात्र 22 तारखेला महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरण तयार होईल असा JFS मॉडेलचा अंदाज आहे. त्यामुळे एकूणच शेतकऱ्यांनी त्या दृष्टीने नियोजन केलं पाहिजे. यापुढे अवकाळी स्वरूपातले पाऊसही काही प्रमाणात मोठ्या प्रमाणात होऊ शकतात आणि मोठ्या पावसामुळे काढणीस आलेले कांदे किंवा उन्हाळी पिकं खराब होण्याची शक्यता आहे आणि वादळी स्वरूपाचा मेघगर्जनेसह पाऊस असल्यामुळे या काळात काळजी घेणं आवश्यक आहे. ECMWF मॉडेलनुसार आज देखील या मॉडेलमध्ये 17 तारखेला बघतो, म्हणजे आज पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मराठवाड्याचा दक्षिणी भाग आणि मध्य महाराष्ट्रात देखील पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. 18 तारखेला देखील या ठिकाणी पावसाळी वातावरणाचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. 19 तारखेपर्यंत तरी पावसाळी वातावरण कमी राहील, परंतु एक ट्रफ लाईन महाराष्ट्रात तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे थोडं पावसाळी वातावरण दक्षिणी पट्ट्यातून महाराष्ट्रात 20च्या नंतर वाढण्याची शक्यता. या मॉडेलने 21 तारखेला फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही.
मात्र वातावरणामध्ये 22 तारखेला थोडा बदल होण्याची शक्यता असून महाराष्ट्रातील अनेक भागात पावसाळी प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. 23, 24, 25 तारखेला मात्र फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलं जात नाही. मात्र 26 तारखेला पुन्हा पावसाळी वातावरणाचे संकेत आले आहेत. 27 तारखेला देखील महाराष्ट्रात बहुतांश भागात महाराष्ट्रात पावसाळी वातावरण असण्याची शक्यता आहे. आपण बघतो रात्री देखील बीड किंवा अगदी नांदेड, वाशिम, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव या भागात पावसास अनुकूल अशा प्रकारचे विरळ ढग होते आणि सकाळी या भागात ढगाळ परिस्थिती आहे. सध्या आपण बघतो की मुंबईच्या आजूबाजूने अरबी समुद्रामध्ये 1007 हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे आणि हेच हलक्या स्वरूपाचे कमी दाबाचे क्षेत्र महाराष्ट्रातील स्थानिक वातावरणास पोषक अशा प्रकारचं बाष्प पुरवत आहेत. आणि आपण बघतो महाराष्ट्राच्या दिशेने अरबी समुद्रातून बाष्पयुक्त वारे सध्या एक किनारपट्टीकडे सरकत आहेत आणि त्यामुळे मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण या विभागात पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग निर्माण होत आहेत. WDच्या वातावरणामुळे आणि अरबी समुद्रातून येत असलेल्या बाष्पामुळे महाराष्ट्रात स्थानिक स्वरूपाच्या पावसाचं वातावरण तयार होत आहे. 21 तारखेनंतर या बाष्पाचा प्रभाव थोडा वाढण्याची शक्यता आहे. 1008 हेक्टापास्कलपर्यंत हवेचा दाब कमी होणार आहे. त्यामुळे अधूनमधून महाराष्ट्रात स्थानिक स्वरूपाचं पावसाचं वातावरण वाढू शकतं. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्रात 22 तारखेला पावसाळी वातावरण दाखवलं जातं आहे. आपण बघतो की जळगावला आज 43 अंश सेल्सिअस तापमान दुपारी राहणार आहे आणि हे नवीन रेकॉर्ड आपण या वर्षाचं बघतो. नाशिक, नांदेड, अकोला, नागपूर या ठिकाणी 40 अंश, तर सांगली, सोलापूर, चंद्रपूर या ठिकाणी 41 अंशाचा अंदाज तापमानाचा येतोय. त्यामुळे खूप उकाडा वाढण्याची शक्यता आहे. आपण समोरील मॉडेलमध्ये बघतो की महाराष्ट्रामध्ये आता दक्षिणी पट्ट्यात पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. आज देखील बीड, अहमदनगरचा दक्षिणी भाग, सोलापूर, लातूर, धाराशिव, सांगली, सातारा, पुणे, दक्षिण कोकण यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात ढगाळ वातावरण वाढून काही ठिकाणी वादळी वाऱ्यांसह पावसाची शक्यता आहे. 18 तारखेला हे पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहणार आहे. याचा प्रभाव छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जालना, नांदेड, परभणी, बीड, अहमदनगर, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातही असू शकतो. स्थानिक स्वरूपाचं वातावरण आहे, वादळी स्वरूपाचं वातावरण आहे. मात्र यामध्ये गारपिटीची शक्यता फार कमी आहे. हे स्थानिक स्वरूपाचं वातावरण 19 तारखेलाही असणार आहे. 20 तारखेला जोरदार पावसाळी वातावरण लातूर, धाराशिवला राहण्याची शक्यता आहे. 20 तारखेला देखील मराठवाड्याच्या आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी वातावरण राहू शकतं. 21 तारखेला देखील हे पावसाळी वातावरण मराठवाड्यात राहण्याची शक्यता आहे. आणि पावसाचं वैशिष्ट्य म्हणजे दुपारनंतर हे पावसाळी वातावरण तयार होते, कारण मान्सूनपूर्व पावसाचं लक्षण जे आहे दिवसभर ऊन तापून संध्याकाळी हे वातावरण तयार होतं. त्यामुळे अशाच स्वरूपाचा हा पाऊस आहे. पावसाळी वातावरणाचा प्रभाव हा 22 तारखेनंतर थोडा महाराष्ट्राच्या केवळ दक्षिणी पट्ट्यात राहील. मात्र 26 तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्राच्या दिशेने पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे. वातावरणात सारखा बदल होत राहील. खूप मोठ्या पावसाचं वातावरण जरी नसलं तरी ज्या ठिकाणी वातावरण तयार होईल त्या ठिकाणी ते मध्यम स्वरूपात पडण्याची शक्यता राहील. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.